कानोली विकास सेवा संस्थेची 75 वर्षांची वाटचाल गौरवास्पद. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. कानोली विकास संस्थेचा अमृत महोत्सवी कार्यक्रम उत्साहात.
देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेचच कानोली, तालुका आजरा येथील कानोली सहकारी विकास सेवा संस्थेची स्थापना झाली. कानोलीसारख्या छोट्याशा गावात स्थापना होऊनही गेल्या 75 वर्षाची या संस्थेची वाटचाल गौरवास्पद आहे, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. या संस्थेनं शेतकऱ्यांना शेतीसाठी जास्तीत जास्त कर्ज पुरवठा करून शेतकऱ्यांच्या बांधावर जावं, असंही ते म्हणाले. कानोली, तालुका आजरा येथील कानोली विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात मंत्री श्री मुश्रीफ प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. भाषणात बोलताना मंत्री श्री मुश्रीफ पुढे म्हणाले, भारताला स्वातंत्र्य मिळून अवघी 2च वर्ष झाली असताना या गावातील लोकांना एखाद्या विकास सेवा संस्थेच्या माध्यमातून शेतीला अर्थपुरवठा करता येईल असं वाटलं. त्या विचारातूनच या संस्थेचा जन्म झाला. कै अमृतकाका देसाई यांनी ही संस्था स्थापन करण्यासाठी सहकार्य केलं. एवढ्या छोट्याशा गावात आज घडीला 1.5 कोटी रुपयांचा अर्थपुरवठा होत आहे. 1.5 लाख नफा आहे आणि विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे 99% वसुली आहे. या बाबी कौतुकास्पद आहेत. अशा सर्वच विकास सेवा संस्थांच्या पाठीशी केडीसीसी बँक हिमालयासारखी उभी राहील. केडीसीसी बँकेच्या माध्यमातून सुरू असलेल्या शेतकरी कल्याणच्या विविध योजना राबवून शेतकऱ्यांचं जीवन समृद्ध करा, असंही ते म्हणाले. श्री मुश्रीफ पुढे म्हणाले, कागल विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामांच्या निमित्ताने आम्ही एक आदर्श निर्माण केलाय. अलीकडेच कानोलीसह पंचक्रोशीतील 10 गावांचा भाग उत्तूर मतदारसंघामध्ये समाविष्ट झालाय. या भागातही नियोजनपूर्वक विकास योजना राबवू. व्यासपीठावर गडहिंग्लज साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रकाशभाई पताडे, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव धुळे, केडीसीसी बँकेचे विभागीय अधिकारी सुनील दिवटे, संस्थेचे अध्यक्ष दिलीप पाटील, उपाध्यक्ष लक्ष्मण देसाई, परशुराम आपगे, सुधीरकुमार पाटील, संभाजी आपगे, बाबुराव पाटील, राजेंद्र पाटील, विलास मुरकुटे, श्रीपतराव देसाई, पांडुरंग भोसले, रमेश भोगण, मारुती पाटील, पंडित पाटील, विठ्ठलराव देसाई, राजेंद्र जोशीलकर, दीपक देसाई, काशीनाथ तेली, हरिभाऊ कांबळे, अनिकेत कवळेकर, रशीद पठाण आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. स्वागत माजी सरपंच आणि आजरा साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र मुरकुटे यांनी केलं. प्रास्ताविक परशुराम आपगे यांनी केलं. सूत्रसंचालन जनार्दन बामणे यांनी केलं. आभार पंडित पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.